जालन्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांचं निवडणूक आयोगाकडून कौतुक करण्यात येत आहे. क्रिटिकल इव्हेंट पाणी बॉटल हा त्यांचा अभिनव उपक्रम सगळीकडे चर्चेला जातोय. 13 तारखेला जालना लोकसभा मतदारसंघातही मतदान पार पडणार आहे आणि त्याचसाठी मतदान केंद्राध्यक्ष आणि झोनल अधिकाऱ्यांना या थंड पाण्याच्या बाटल्या देण्यात आल्यात. या बाटल्यांमुळे अधिकाऱ्यांना कसा फायदा होणार आहे आणि काय आहे हा अभिनव उपक्रम, जाणून घेऊयात डॉक्टर पांचाळ यांच्याकडूनच.
ते मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकारी यांना 12 तारखेला आज डिस्पॅच सर्व केंद्रांवरती चालू आहे आणि आपण काही दिवसांपूर्वीच ही बॉटलची संकल्पना सुरुवात केली होती. ही बॉटल जी आहे ती थर्मस बॉटल आहे, जेणेकरून याच्यामध्ये पाणी जे असेल ते थंड राहील आणि मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी यांना थंड पाण्याची सुविधा याच्यानुसार तयार होईल. दुसरा जो या बॉटलचा मुख्य उद्देश होता, कारण ही बॉटल मतदान केंद्राध्यक्षाच्या टेबलवरही समोरच असेल आणि नेहमी या बॉटलकडे पूर्ण वेळ त्याचं लक्ष असेल, तर यामध्ये जे क्रिटिकल इव्हेंट्स असे माननीय निवडणूक आयोगाने काही सांगितलेले आहेत आणि ते फॉलो करणं, त्यामध्ये चूक न होणं हे खूप अत्यावश्यक असतं. जसं आज डिस्पॅच झाल्यानंतर सर्व साहित्य आहे का, त्याच्यानंतर मतदान केंद्रावरती सुरक्षित ठेवलेलं आहे का, तर त्याची उद्या सकाळी मॉकपोल करण्या अगोदर रचना असते, तर ती रचना व्यवस्थित केलेली आहे का. मॉकपोल जे आहे तर ते 5:30 वाजता सुरू करायचं असतं. मॉकपोलच्या स्लिप्स असतात, त्या काळा लिफाफा असतो, त्यामध्येच त्या ठेवायच्या असतात. त्यानंतर मतदान प्रक्रियेची सुरुवात, त्यानंतर विविध अहवाल असतात. तर हे सर्व जे आहे ते एक चेकलिस्टच्या स्वरूपामध्ये इथे दिलेलं आहे. याच्यासोबत एक मार्कर पेन दिलेला आहे आणि मार्कर पेननुसार जे जे ॲक्टिव्हिटीज त्यांच्या झालेल्या आहेत ते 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 टिकमार्क करत राहतील, जेणेकरून कोणतीही प्रोसेस स्किप न करता कोणती प्रोसेस मिस होणार नाही त्यांच्याकडून, असं या बॉटलचं मुख्य उद्दिष्ट आहे. मतदान समाप्ती होते तेव्हा क्लोज बटन नावाचं एक असतं, ते क्लोज बटन दाबणं खूप आवश्यक असतं, ते देखील इथं नमूद केलेलं आहे. अशा पद्धतीनं सर्व चेकलिस्ट जी आहे तर ती इथं दिलेली आहे. आणि दुसऱ्या बाजूला जे अहवाल पाठवायचे आहेत त्यांना आणि त्याचा कालावधी, अहवालमध्ये देखील प्रोग्रेसिव्ह रिपोर्ट असतो, जसं की 7 ते 9 असेल, 7 ते 1 असेल, त्याच्यानंतर 7 ते 3 असेल, 7 ते 11, असं 2-2 तासाचा जो अहवाल आहे तो देखील इथे नमूद करून दिलेला आहे. मतदानाची टक्केवारी आहे, तर त्यानुसार सर्व अहवाल वेळेत पाठवणे आणि कोणतीही क्रिटिकल इव्हेंटच्या बाबतीमध्ये त्यांच्याकडून चूक होणार नाही अशी या बॉटलमार्फत दक्षता घेण्यात आली आहे. बॉटलची क्वालिटीसुद्धा चांगली ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. मिल्टनची थर्मासची बॉटल आम्ही मुद्दामून यासाठी दिली आहे की मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकारी यांना आपण हीटवेव्ह आणि या सर्व गोष्टी पाहतो तर त्यांना थंड पाण्याचीसुद्धा याच्याद्वारे व्यवस्था होईल.